काय गावामध्ये एवढी अक्षरशः मुलं पेतात त्यांचे वडील पेतात त्यांचे आजोबा पेतात असं घरात कोणच राहिलं नाही की ते दारू पेत नाहीत म्हणून अशी अक्षरशः कुटुंबाची कुटुंब रस्त्यावर आले त्यांचे संसार रस्त्यावर आले त्याच्याकडून सगळ्या महिलांनी आता सर्व महिलांनी एकत्रित येऊन असं ठरवलं की दारूबंदी झाल्याशिवाय आता थांबायचं दारूबंदी झाली आहे पूर्वनियोजित सात बिअरबार आहे त्याच्यामध्ये एक देशी बिअरबार आहे आणि सात बियर बार असा देखील नवीन पाच बियरबारची ग्रामपंचायतीने दिलेलं आहे त्या संदर्भामध्ये सगळ्या महिला आम्ही जागृत झालो ग्रामपंचायतीला आम्ही तेवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी निवेदन दिलेलं आहे की हे नवीन बिअरबार तर होऊच नाही तर त्याचबरोबर जुने सुद्धा बिअरबार हे बंद करण्यात यावे जर तरुण विचार करता हे खूप होत होणं हे गरजेचं आहे त्या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायतच्या नंतर माझ्या कलेक्टर ऑफिस मध्ये निवेदन देण्यासाठी सगळ्या गावातल्या महिला एकत्रित होऊन आलेल्या एक तारखेला घेणार एक दोन हजार सव्वीस रोजी आम्ही काम घेणार आहोत त्यामध्ये जो काही वरिष्ठांचा निर्णय असेल प्रशासनाचा निर्णय असेल तो आम्हाला सगळ्या महिलांना मान्य असेल पण दारू होणं हा आमचा एक आहे गावकरी महिला आहेत आणि आज आम्ही या ठिकाणी सरसकट दारूबंदीसाठी या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे आणि ही मागणी याच्यासाठी केलेली आहे की दहीपळ गावामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात दारू विकली जाते आणि त्याच्यामुळे सगळ्यात जास्त त्रास हा महिलांना होतोय गावातील महिला एवढ्या मोठ्या प्रमाणात त्रस्त झाल्यात की गावातील तरुण वृद्ध आणि लहान मुलं जे की शाळांमध्ये सुद्धा जातात अशी मुलं सुद्धा दारू पित आहेत आणि व्यसनांच्या मागे लागलेत आणि त्याच्यामुळं हे दुःख कुठली आई पाहू शकत नाही आणि म्हणूनच आम्ही समस्त गावकर गावकरी महिला गाव जे आहेत दहीपडच्या यांनी असं ठरवलंय की आता आमच्या गावची दारूबंदी जी आहे ती झालीच पाहिजे आणि व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी निवेदन द्यायला आलेलो आहे आतमध्ये जर तुम्ही काही कारवाई केली नाही तर आम्ही उपोषणाला बसणार त्या अनुषंगाने ग्रामपंचायत एक एक दोन हजार सव्वीस ला ग्रामसभा ठेवलेली हो आहे जर त्या सभेमध्ये जर दारूबंदीचा विषय जर झालाच नाही किंवा बंदी जर झालीच नाही तर मग आम्ही उपोषणाला बसणार आहोत